नमस्कार, अक्षरा रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण मिरची भरलं मिरची करणार आहे, ढोबळी मिरची. तर 4 मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि थोडंसं खोबरं किसून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हे किसलेलं खोबरं आपण मिक्सरला बारीक पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट म्हणजे पाणी टाकायचं नाही अजिबात, थोडंसं सुक्कंच करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने व्यवस्थित करून बारीक करायचं, ओबडधोबड वगैरे अजिबात ठेवायचं नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडीशी शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आता मी टाकत आहे शेंगदाण्याचं कूट, बघू शकता. बघा थोडं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. त्यानंतर मीठ घ्यायचं चवीपुरता, थोडीशी हळद घ्यायचं आणि आपलं घरकुल मटण मसाला असते ना तो टाकायचा त्याच्यामध्ये मसाला. आणि 1 चमचाभर तिखट टाकायचं, घरगुती केलेलं मी तिखट टाकते. बघा आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं आपण चवीनुसार आपण टाकू शकतो. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं आहे. बघा आता हे सर्व मिश्रण मिक्स करून बाजूला ठेवते आहे. आणि आता आपण मिरच्या कापून घ्यायचं. बघा अशा पद्धतीनं मी कापून घेतलेले आहे व्यवस्थित. बघा आता आपण थोडंसं पाणी टाकून ह्या मिश्रणामध्ये आपण मिरच्या भरून घ्यायचं व्यवस्थित. बघा अशा पद्धतीनं आपण सगळं भरून घ्यायचं. पाणी टाकून थोडंसं घट्ट करायचं, छानपैकी भरायचं अशा पद्धतीनं. सर्व मिरच्या मी चारी भरून घेतलेले. खूप छान आणि चविष्ट अशी भन्नाट भाजी आपली रेसिपी होत म्हणजे भाजी होते भरलं वांगं ढोबळीचं, सॉरी ढोबळी मिरची. हे मी आता हात धुवून घेते, स्वच्छ भरून घेतले. हे साईडला ठेवायचं. आता आपण फोडणी देऊया. इकडं मी कढई ठेवलेलं आहे. कढईमध्ये आता आपण तेल टाकायचं एक पळीभर, जास्त तेल पण वापरायचं नाही. आणि तेल गरम झाले की आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकायचं, बघू शकता. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण आता जिरे टाकून घ्यायचं थोडीशी. बघा जिरे पण तडतडायला लागले, मोहरी पण तडतडायला लागले. त्यानंतर ना ओबडधोबड केलेलं लसणाच्या पाकळ्या 7-8 टाकायचं. त्यानंतर ना एक कांदा चिरून घ्यायचा बारीक.
कांदा टाकायचा त्यामध्ये, व्यवस्थित कांदे भाजून घ्यायचं छानपैकी ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतरनं बारीक केलेलं टोमॅटो टाकायचं, बारीक चिरून घेतलेलं. बघा व्यवस्थित कांदा टोमॅटो वगैरे छानपैकी भाजून घ्यायचं मस्त. 2 ते 3 मिनटं आपण हे छानपैकी भाजून घ्यायचं मस्तपैकी. आपलं हे कांदा आणि टोमॅटो छान आता भाजून झालेले आहे. त्यानंतर आपण जे भरून ठेवलेलं मिरच्या आहेत ते याच्यामध्ये फोडणीमध्येच आता आपण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बघा छानपैकी पाणी टाकून व्यवस्थित टाकायचं आणि 7 ते 8 मिनिटासाठी आपण हे मिरच्या व्यवस्थित शिजून घ्यायचं. कढईमध्येच मी भाजी करत होते ना, थोडंसं आपल्याला पाणी पाहिजे असेल तर आपण पाणी टाकून वर झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं शिजून घ्यायचं. शिजून झालेलं आहे आपलं भाजी 7 ते 8 मिनिटानंतर बघू शकता अशा पद्धतीने आपलं हे ढोबळी मिरचीचं भाजी तयार झालेलं आहे भरलं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,